विकार असेल, काही असेल, त्यांची टेस्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये साधारणतः एकावन्न हजार रुग्णांना कोविड झाल्याचं निदर्शनास आलं. हे घरोघरी जाऊन आपण तपासणी केली म्हणून हे झालं आणि म्हणून आपण त्यांना आवश्यकतेनुसार इलाज करून वाचवू शकलो, हे याचं फलित आहे, हे नक्कीच फलित आहे. त्याच्यानंतर एकूण जर का बघितलं आपण तर ह्या सर्वेक्षण काळामध्ये मधुमेह, डायबिटीस आपल्या राज्यात किती जणांना आहे, ज्यांना ज्यांना आपण तपासले आणि ज्यांनी आपली माहिती दिली त्याच्यात जवळपास आठ लाख एकोणसत्तर हजार तीनशे सत्तर लोकांना डायबिटीज आहे. हाय ब्लड प्रेशर किती लोकांना आहे, साधारणतः तेरा लाख लोकांना हाय ब्लड प्रेशर आहे. हृदयविकार कोणाला किती लोकांना आहे, त्र्याहत्तर हजार लोकांना जवळपास हृदयविकार आहे. कर्करोगाचे सतरा हजार आठशे त्रेचाळीस आणि इतर आजाराचे साधारणतः एक लाख सहा हजार आठशे सत्याहत्तर असे सहव्याधी किंवा कोमॉर्बिड ज्याला म्हणतो असे रुग्ण ह्या नागरिकांमध्ये आपल्याला ह्या व्याधी आढळल्या आणि त्यातले बहुतेक जण आता व्यवस्थित होऊन आपापल्या घरी आहेत. हे या मोहिमेचं फलित आहे. आणि म्हणून ही मोहीम ज्यांनी राबवली त्या साठ हजार टीममधल्या सगळ्यांना मी अक्षरशः मनापासून नमस्कार करतोय. महाराष्ट्र आपला ऋणी आहे. आपण अहोरात्र मेहनत केलीत, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मेहनत केली. काही ठिकाणी आपल्याला थोडेसे अनुभव आले असतील, काही जणांनी सुरुवातीला दाद दिली नाही, मग त्यांना जेव्हा कळलं की आपल्या भल्यासाठी आहे मग त्यांनी दरवाजा उघडला आणि आता त्यांना त्यांचा विश्वास आल्यानंतर पुढे या सगळ्या गोष्टी केल्यात. परंतु मी यंत्रणेला सांगितलेलं आहे की हा जो रेकॉर्ड आहे हा रेकॉर्ड म्हणजे आपल्या राज्याचा आरोग्याचा नकाशा आहे, हेल्थ मॅप. साधारणतः कोणत्या कोणत्या विभागामध्ये काय काय स्वरूपाचे आजार आहेत, किती जणांना आजार आहेत, ह्या सर्वांना शक्य ते तेवढं संपर्कात ठेवा. एक थोड्या थोड्या कालावधीनंतर त्यांना किमान एक फोन करून तब्येतीची विचारपूस करा आणि ही विचारपूस केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की आपण जी मोहीम राबवतो आहोत त्याचा उपयोग आपल्याला नुसतं निरोगी महाराष्ट्र, सुदृढ महाराष्ट्र वाचून होत नाही महाराष्ट्र, त्याच्यासाठी मेहनत करावी लागते. तर ही मेहनत, ह्या मेहनतीचं एक फळ आहे. म्हणून मी या सगळ्यांना धन्यवाद देतोय आणि त्यांना आणखीन सांगितलेलं आहे की जरा थोडे दिवस थोडी विश्रांती घ्या, थोडी विश्रांती घ्या, पण आता पुढचा टप्पा आहे हा तुम्ही करायचा आहे. ह्याचं कारण असं की जे मी बघतो आहे की मुंबईमध्ये सुद्धा आणि बाहेर सुद्धा मास्क न घालणारी जास्त दिसायला लागलेले आहेत. हे नाही चालणार, अजिबात नाही चालणार. बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण हळूहळू ओपन करतो आहोत, उघड करतो आहोत, पण मास्क घातला नाही तर त्याला दंड हा केला जाणारच, करावाच लागेल. कारण साधारणतः जे प्रमाण लक्षात येत आहे हे आकडेवारी माझी नाही आहे, मी डॉक्टरांशी बोलून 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 हे सगळं करून तुम्हाला सांगतोय की साधारणतः एक कोरोना पॉझिटिव्ह नागरिक जर मास्क न घालता जनतेत फिरला तर एका ह्याच्यात तो जवळपास जेवढा फिरेल गर्दीमध्ये फिरला तर किमान चारशे जणांना तो संक्रमित करू शकतो. म्हणजे एक चारशे ना करतो, म्हणजे चारशे पुढे किती ना करतील. म्हणजेच काय की समाजासाठी आपल्याला या गोष्टीची खबरदारी घ्यावीच लागेल. आपल्या हातामध्ये लस नाही, औषध नाही. स्पॅनिश फ्लूच्या वेळेला सुद्धा हीच त्रिसूत्री होती, मास्क लावा, अंतर ठेवा आणि हात धुत राहा. गर्दी वाढते, गर्दी टाळणं गरजेचं आहे. काय काय उघडणार, आज उद्धव ठाकरे काय बोलणार, कोणती घोषणा करणार, काय घोषणा करू. घोषणा करायला ही काही राजकीय सभा नाही आहे, पण घोषणा करायची असेल तर मी हेच सांगतोय की या कठीण काळात सुद्धा आपण खूप गोष्टी उघडलेल्या आहेत. दिवाळीनंतर सुद्धा आपण शाळा साधारणतः आता नववी, दहावी, अकरावी, बारावी ह्या वर्गांमध्ये आपण ते पहिले सुरू करतो आहोत. त्याच्यात सुद्धा पूर्ण खबरदारी घेण्याची घेण्याच्या सूचना सर्वांनी दिलेल्या आहेत. शिक्षकांची टेस्ट होणं गरजेचं आहे, मुलांची सुद्धा गरजेनुसार चाचणी होणं गरजेचं आहे. आणि त्या पलीकडे जाऊन मंदिरं कधी उघडणार? उघडणार ना, मंदिरं उघडणार आहे, प्रार्थना स्थळं पण उघडणार आहे. पण मला असं वाटतं साधारणतः पुढच्या आठवड्यात दिवाळी आलेली आहे. दिवाळीनंतर आपण एक नियमावली करू. नियमावली काय आहे तर हीच नियमावली आहे, गर्दी टाळा. कारण मंदिरांमध्ये आपल्या घरातले ज्येष्ठ, आपले आई वडील असतील, आजी आजोबा असतील, हे जात येत असतात. आपण त्यांनाच तर जपत आलेलो आहोत. आज पण असंच सांगतोय की शक्यतोवर कोणीच अनावश्यक कोणी घराबाहेर पडू नये हे तर आपण बोलतोच आहोत, परंतु ज्येष्ठ नागरिकांनी घराबाहेर पडू नये अशीच एक आपली साधारणतः आज देखील सूचना आहे. मग बागेत फिरलात, अंतर ठेवून राहिलं पाहिजे. मंदिरामध्ये काय होतं, अगदी सगळ्यांच्याच प्रार्थना स्थळात मंदिर असतील, मशीद असतील, चर्च असतील, चर्चमध्ये सुद्धा प्रेयर असते, मशिदीमध्ये नमाज असतो आणि मंदिरामध्ये आपल्या आरती असते. अगदी आपण खेटून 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 तल्लीन होऊन आरत्या करत असतो, पण त्या तल्लीनतेचा परिणाम हा नंतर आपल्याला भोगायला लागता कामा नये, नंतर भोगायला लागता कामा नये. कारण आपल्या घरातले माता पिता, आजी आजोबा हे तिकडे गेल्यानंतर समजा कोण तिकडे करोना संक्रमित आला आणि मंदिरामध्ये मास्क नसेल, घातलेलं नसेल, चपला बाहेर काढल्याच पाहिजेत, पण मास्क मंदिरात सुद्धा घातलाच पाहिजे, मास्क घातला पाहिजे. पण हे जेव्हा आपण मंदिरं सुरू करू त्यावेळेला ह्या नियमावली व्यवस्थित देऊ, पण त्यांच्या एक काळजीपोटी थोडासा आपण मुद्दामून मी थोडा उशीर करतोय. टीका माझ्यावरती होते, करू द्यात. मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे, तुमच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी जर मला वाईटपणा घेण्याची आवश्यकता असेल आणि जर कोणी मला वाईट म्हणत असेल तर तो वाईटपणा तुमच्या हितासाठी मी घ्यायला कधीही तयार आहे. वाईट म्हणणारे चार दिवस वाईट मला टीका करतील, पण उद्या जर काही गंडांतर आलं तर त्याची जबाबदारी स्वीकारायला हे कोणी येणार नाहीत पुढे. मग तुमचं तुम्ही बघा, आम्ही बोललोच होतो. पण म्हणून आपण थोडंसं सावधपणाने एक एक पावलं पुढे टाकतो आहोत. तर ही मंदिराबाबतची परिस्थिती आहे. शाळांचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
महत्त्वाचं म्हणजे काय की गेले सहा आठ महिने सगळं बंद असताना आपण महाराष्ट्रामध्ये ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत, शिवभोजन आपण सातत्याने त्याची व्याप्ती वाढवत चाललेलो आहोत. पाच रुपयामध्ये गोरगरिबांना जेवण, गेल्या वेळेला मी बोललो तेव्हा दोन कोटीच्या आसपास थाळ्यांचा वाटप झाला होता, आज त्याच्यात आणखीन वाढ झालेली आहे. किती गोष्टी सांगायच्या. विशेष म्हणजे मधल्या काळामध्ये महाराष्ट्र द्वेष्ट्यांनी, मी शब्द मुद्दामून वापरतो आहे की या संकटाच्या काळात जगभर संकट असताना, देशात संकट असताना, राज्यात संकट असताना आणि आपण सगळे कोरोनाच्या संकटाची सामना करत असताना महाराष्ट्र द्वेष्ट्यांनी महाराष्ट्र बदनामीचं जे कारस्थान केलं होतं, महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था कोलमडून पडलेली आहे, इकडे सगळं अंमली पदार्थाच्या शेत्या होत्या आहेत, हे मी मागे सुद्धा दसऱ्याच्या भाषणात बोललो. पण ते कारस्थान तोडून मोडून काढून जूनमध्ये आपण सतरा हजार कोटींचे सामंजस्य करार केले. मला त्याच्याबद्दल अभिमान आहे. काही देशी विदे विदेशी कंपन्या त्याच्यामध्ये आल्या. नुसते सामंजस्य करार म्हणजे कागदावरती करून पावसाळा होता म्हणून कागदी होड्या करून सोडल्या नाहीत पाण्यामध्ये, तर त्याच्यापैकी अनेक जणांना जागा सुद्धा दिल्या गेलेल्या आहेत आणि काही जणांना येत्या काही दिवसात जागा दिल्या जातील आणि प्रत्यक्ष काम सुद्धा तिथे सुरू होईल. ही गुंतवणूक आलेली आहे. गेल्या आठवड्यामध्ये त्याचं पुढचं पाऊल टाकलंय, पस्तीस हजार कोटीचे सामंजस्य करार केलेले आहेत. अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातील देशी विदेशी कंपन्या महाराष्ट्रामध्ये येत आहेत, ज्याचा आपल्याला अभिमान आहे. हे सगळं तुमचं कर्तृत्व आहे. आपण एक महाराष्ट्राची प्रतिमा ही निर्माण केलेली आहे, त्या प्रतिमेचं हे फलित आहे. म्हणजेच लॉकडाऊन म्हटल्यानंतर सगळे कडी कुलपं लावून घरी नाही बसलो, घरी तर बसलो आहे, माझ्यावरती टीका केली जाते, पण घरात बसून सुद्धा मी हे काम केलेलं आहे. हजारो कोटींचे सामंजस्य करार हे महाराष्ट्रामध्ये केलेले आहेत. गुंतवणूक येते आहे, उद्योगधंदे सुरू होत आहेत, रोजगार निर्माण होतो आहे, मोठ्या प्रमाणावरती अर्थचक्राला आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळते आहे. हे फार मोठं काम आहे. आणि आता दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये मेट्रोचं काम, आता मेट्रो म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, कार शेड, आरेची कार शेड कांजूरला नेली, त्याच्यावरनं टीका, त्याच्यावरती सगळी उत्तरं आपल्याकडे आहेत. मग कोणीतरी म्हणालं की ही सॉल्टपॅनची म्हणजे मिठागराची जमीन आहे. हे सगळे जे टीका करतायत त्यांना समर्पक उत्तरं देऊ, पण मिठागराची जमीन आहे म्हणणारा म्हणणाऱ्याने एक कळत नाहीये की तुम्ही आमच्या मुंबईकरांच्या प्रोजेक्टमध्ये मिठाचा खडा टाकतात. हा मिठाचा खडा हा त्याचा काय इलाज करायचा तो आहे, पण आम्ही सुद्धा डोळे बंद करून काही कामं करत नाही आहोत. जे जे मुंबईकरांच्या आणि माझ्या राज्याच्या हिताचं असेल ते टीकेची पर्वा न करता आपण करणार म्हणजे करणारच, कोणत्याही परिस्थितीत करणार आहोत.
आणि जसं मी म्हटलं की मुंबईमध्ये सुद्धा आणि इतरत्र महाराष्ट्रामध्ये सुद्धा इन्फेक्शनसाठी हॉस्पिटल ते सुद्धा करणार आहोत आपण. जागा अजून कुठे बघितलेली नाही आहे, पण शोध चालू आहे, कारण हे एक पहिले संकट आवरू दे आपल्याला, ते सावरल्यानंतर आपण या गोष्टीकडे सुद्धा लक्ष देणार आहोत. माझे कुटुंब माझी जबाबदारीची फलश्रुती आपल्याला मी सांगितली, त्याच्यावरती नंतर मी कदाचित पुन्हा थोडंसं बोलेन. पण आता जवळपास आपण सगळ्याच गोष्टी उघडायला परवानगी दिलेली आहे. सिनेमागृह, त्याच्यानंतर आपली नाट्यगृह ही सुद्धा काही टक्क्यामध्ये उपस्थिती ठेवून, कारण हळूहळू आपल्याला जायचं आहे, ही उघडायला परवानगी दिलेली आहे. जिम, व्यायामशाळा त्या सुरुवात करायला दिलेली आहेत. रेस्टॉरंट सुरू झालेले आहेत, ग्रंथालय वाचनालय सुरू झालेले आहेत. मुंबईतील सर्व महिलांना लोकल प्रवासाची मुभा दिलेली आहे. आमच्यासाठी लोकल्स कधी सुरू होणार, केंद्राबरोबर बोलणं सुरू आहे, त्याच्यात सुद्धा आपण मागणी करतो आहोत. त्यांच्याकडनं जसजशी परवानगी येते तसतशी आपण लोकल सुरू करतो आहोत. पियुष गोयल जे चांगलं सहकार्य करत आहेत ते सुद्धा लवकर आपल्याला याच्याबद्दल मदत करतील अशी मला खात्री आहे. सगळ्याच गोष्टी आपण सुरू करत चाललेलो आहोत. एक एक गोष्टी सुरू करत असताना पुन्हा पुन्हा माझं एकच म्हणणं आहे की ही लढाई ही आरोग्याविषयक एका मोठ्या संकटाची लढाई आहे. मेट्रोचं जे मी तुम्हाला सांगत होतो ते पूर्ण करतो. मेट्रोचं जे कारशेडचं एक झालं तो विषय वेगळा, परंतु दोन दिवसापूर्वी मेट्रोसाठीच आपण जर्मनीच्या के एफ डब्ल्यूकडनं जवळपास पाचशे पंचेचाळीस दशलक्ष युरो एवढ्या रकमेचं कर्ज अत्यंत माफक स्व व्याजदरामध्ये आपण ते घेतलेलं आहे. अत्यंत माफक व्याजदर आहे. म्हणजे ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये विशेषतः तिथले ते जे जर्मन अधिकारी त्या संबंधित संस्थेचे आणि इथले आपले कौन्सिल जनरल वगैरे होते, ते आपल्या मुंबई आणि महाराष्ट्राबद्दल जे बोलले ते फार महत्त्वाचं आहे. त्यांनी हेच सांगितलं की आम्हाला महाराष्ट्रात खूप कम्फर्टेबल वाटतं, महाराष्ट्र आणि आपला देश यांच्याबद्दल त्यांना एक आस्था आहे, पण महाराष्ट्राच्या विकासासाठी ते आपल्या सोबत आहेत हे सुद्धा नाही म्हटलं तरी तुमच्या सगळ्या मेहनतीचं हे फळ आहे. शेवटी राज्य म्हणजे काय? राज्य म्हणजे केवळ राज्य सरकार नाही, राज्य सरकार तर असतंच, पण राज्य सरकारबरोबर राज्यातली जनता, एक आपल्याला संस्कृती आहेत, आपल्यावरती संस्कार आहेत आणि इथे टाकलेला पैसा हा उधळला जाणार नाही, तो वाया जाणार नाही, लोकांच्या उपयोगी उपयोगासाठी, जनतेच्या हितासाठी तो वापरला जातो आहे. तसं हे सरकार आहे. हे जे काही एक आपलं विश्वासाचं नातं आज आपण जगात निर्माण केलेलं आहे, हे त्याचं हे फलित आहे. म्हणून मला असं वाटतं की अनेक गोष्टी आपण सुरू केलेल्या आहेत, उद्योगधंदे येत आहेत, गुंतवणूक येते आहे. पावसाळा संपलेला आहे, पण पावसाळा संपल्यानंतर साधारणतः पावसाची जी सुरुवात झाली तीच एका तणावाने झाली आणि तो तणाव होता रायगड आणि आपल्या कोकण किनारपट्टीवरती प्रचंड ताकदीने धडकलेलं निसर्ग चक्रीवादळ. साधारणतः जूनपासून पावसाळा संपेपर्यंत कुठे ना कुठेतरी अतिवृष्टी, पूर, वादळं ह्या सगळ्या गोष्टी ह्या येत होत्या. मुंबईमध्ये मुंबईला सुद्धा त्यांनी सोडलं नाही पावसाने, विदर्भ पूर्व विदर्भाला नाही सोडलं, काही ठिकाणी पूर नाही आला, पण सतत पाऊस, सतत पाऊस, सतत पाऊस, पाऊस थांबतच नाही. आणि त्याचा दुष्परिणाम हा आता हा शेवटचा जो अतिवृष्टीचा पाऊस होऊन गेला, मी स्वतः जाऊन बघितलेलं आहे, जमिनीचे जमिनी खरडून गेलेले आहे. खरडून जाणं म्हणजे काय, तर सोन्यासारखं उभं असलेलं पीक हे तर कुठच्या कुठे सडून कुजून जातच, पण जमिनीचे थर जाऊन तिकडे जणू काय वाळवंट आहे की काय अशी असं चित्र माझ्यासमोर होतं. कुठे पुलाच्या वरनं सात आठ फुटावरनं पाणी गेलेले आहेत, झाडं उन्मळून पडलेले आहेत, विजेचे खांब उन्मळून पडलेले आहेत, विजेच्या तारा गेल्या तुटलेल्या आहेत. हे सगळं हे सगळं गेले चार महिने आपण भोगलेलं आहे. आणि म्हणून जून ते ऑक्टोबर म्हणजे हा पाऊस संपेपर्यंत एकूण जर का बघितलं तर जवळपास महाराष्ट्रातली एक्केचाळीस लाख हेक्टर जमीन एक्केचाळीस लाख हेक्टर जमीन ह्या पूर आणि अतिवृष्टीमुळे बाधित झालेली आहे. संपूर्ण शेतकऱ्याची वाताहत झालेली आहे. कोणाची घरदारं वाहून गेलेली आहेत, कोणाची गुरं वाहून गेलेली आहेत, कोणातली घरं कोणाच्या घरातली माणसं बुडून बुडून गेलेली आहेत. काय करू शकतो आपण, काय करू शकतो? जास्तीत जास्त प्रयत्न हाच करायचा, प्राथमिकता प्राणहानी होऊ नये, कारण बाकी सगळ्या गोष्टी पुन्हा उभ्या करू येऊ शकतात, करायला येऊ शकतात, पण प्राणहानी, मग घरातला माणूस गेला तर काय करायचं? तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण जवळपास दहा हजार कोटी निधी, एक तर तुम्हाला माहिती आहे मी गेल्या वेळेला भाषणांमध्ये बोललो होतो, अडतीस हजार कोटी आपले जी एस टीचे आणि डिव्होल्युशनचे बाकी आहेत, त्यातले आता पाच सात हजार कोटी आलेत म्हणतात, परंतु दर महिन्याला त्याच्यामध्ये वाढ होत चाललेली आहे. म्हणजे होतं काय की ज्या महापालिका, पालिका, मग कलेक्टर असतील, तिकडे काय झालं का राज्य सरकारकडे मागणी करणार, राज्य सरकार केंद्राकडे हात पसरणार, केंद्र सरकार हात वर करणार, काय करणार? तर ह्या सगळ्या परिस्थितीचा सामना करत करत आपण पुढे जातो आहोत. दहा हजार कोटीची एक तरतूद आपण ह्या अतिवृष्ट अतिवृष्टी पूरग्रस्त आणि एकूण जे काही शेतकऱ्यांची नुकसान भरपाई च्या माध्यमातून त्यांना जी रक्कम मिळण्याची आवश्यकता आहे त्याच्यासाठी केलेली आहे. मग त्याच्यामध्ये जमीन आल्या, पर हेक्टरी किती द्यायचे, शेती असेल तर किती, फळबागांना किती, जास्तीत जास्त आजपर्यंत कधी न झालेला असेल एवढं आपण एवढी मदत आपण करण्याचा प्रयत्न करतो आहोत. हे केवळ तुमच्या आशीर्वादाने आणि देवाच्या दयेने आपण करू शकतोय, निभावून नेतोय, हळूहळू हळूहळू पूर्वपदावरती येण्याचा प्रयत्न करतो आहोत. पण मला असं वाटतं की शेतकरी असेल आणि माझ्या महाराष्ट्रातले सगळे नागरिक असतील, खूप समजदार आहात तुम्ही. तुम्हाला सगळ्यांना हे संकट काय आहे ते कळलेलं आहे. कुठेही अनेकांनी तुम्हाला डिवचलं, चिडवलं तरीसुद्धा त्यांच्या त्या सगळ्या डावपेचाला बळी न पडता तुम्ही नाही माझं सरकार आहे, आपलं सरकार आहे, माझं सरकार अडचणीत आहे, माझ्यासाठी ते नक्की काहीतरी केल्याशिवाय राहणार नाही, करताय. हे जे तुमचं प्रेम आहे ना, हे मला नाही वाटत जगाच्या पाठीवर दुसरीकडे कुठे मिळत असेल. आणि म्हणून मला असं वाटतं की ही सगळी मदत आपण करतो आहोत. मग ती करत असताना आपण मग कापूस खरेदी असेल, उडीद, मूग, तूर, सोयाबीन ही सगळी पिकं आता एक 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 करत येत आहेत. कापसाची खरेदी सुरू केलेली आहे, ह्या महिना अखेरपर्यंत बरीचशी केंद्र सुरू होतील. जी जी पिकं येत आहेत त्यांची खरेदी सुरू करण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. खरेदी केंद्र सुरू होत आहेत, काही ठिकाणी अजूनही हळूहळू होत आहेत, पण या महिनाभरामध्ये जिथे जिथे ज्या ज्या पिकासाठी आवश्यकता असेल ती सगळी खरेदी केंद्र सुरू करण्याचे आदेश मंत्रिमंडळाने दिलेले आहेत. लवकरात लवकर ही खरेदी जर कुठे सुरू झालेली नसेल तर ती सुद्धा सुरू होईल. सगळ्या गोष्टी आपण करतो. चौ चहू बाजूनी संकट जरी येत असली तरी संकटाचा सामना करून आपण त्यांना पुरून उरतो आहोत, हे फार महत्त्वाचं आहे. शिवभोजन बद्दल सुद्धा मी बोललेलो आहोत बोललेलो आहे. आणखीन एक दोन गोष्टी केलेल्या आहेत. काल परवाकडे फोर्स वन जो आपला एक महत्त्वाचा फोर्स आहे, अतिरेक्यांचा सामना करणारा, एकदा सव्वीस नोव्हेंबरला त्याची गरज वाटली, त्याच्यानंतर तो केला गेला. त्यांच्यासाठी सुद्धा आपण जे त्यांना आवश्यक आहे ते करतो आहे. पण विशेष म्हणजे आपल्याला आपल्या राज्यामध्ये जे माजी सैनिक आहेत त्या माजी सैनिकांना आणि त्यांच्या दुर्दैवाने ज्यांचं निधन झालेलं आहे किंवा आपल्यासाठी ज्यांनी बलिदान केलेले आहेत, जे शहीद झालेले आहेत, त्यांच्या ज्या बिचाऱ्या काय म्हणायचं, विधवा हा शब्द मला बोलायला खूप जड जाते, पण त्यांना आणि माजी सैनिकांना त्यांचा नि निवासी मालमत्तेचा कर आणि घरपट्टी ही माफ करण्याची योजना आपण आपल्या शिवसेना प्रमुखांच्या नावाने ती सुद्धा अंमलात आणतो आहोत. समाजातला प्रत्येक घटक हा वंचित राहता कामा नये. अगदी प्रत्येक घटक म्हटल्यानंतर मी यापूर्वी सुद्धा म्हटलेलं आहे की मग आरक्षणाचे वारे वाहत आहेत, मराठा आरक्षण आहे, ओबीसींचं आरक्षण ते म्हणतात आमचं काही कमी करू नका, धनगर आहेत, ह्या सगळ्यांना आपण कुठेही वारावरती अजिबात सोडू शकत नाही. कारण जाणार कुठे वारावर सोडून, आपण एकत्रच आहोत. हे सरकार तुमचं आहे, हे सरकार काही परदेशातून आलेलं नाही आहे किंवा परग्रहावरून आलेलं नाही आहे. तुम्हीच आहात ह्या सरकारचे सगळे मालक पालक सगळे तुम्हीच आहात. आणि तुम्हाला जर न्याय देणार नाही तर मग आणखीन कोणासाठी काम करणार? माझ्या राज्यातली जनता जर का असमाधानी असेल तर मग मंत्रिमंडळ करायचं काय? आणि म्हणून मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की परिस्थिती बिकट आहे, नक्की आहे.
एकतर अर्थचक्र हळूहळू फिरते, त्याच्यातून काही कायदेशीर गोष्टी असतील, आणखीन काही गोष्टी असतील, सगळ्यांचा सामना हा करत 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 यशस्वीपणाने, ठामपणाने आपण पुढे जातो आहोत. मला तूर्त आपल्याला एवढंच सांगायचं आहे की येणारी दीपावली आणि त्याच्यानंतरचे सण कुठेही आपल्याकडनं गर्दी होऊ देऊ नका. कारण परदेशामध्ये ज्याच्याप्रमाणे मी सांगितलं, माझ्याकडे ती यादी आहे की एकमेकाच्या घरी जायला सुद्धा आता त्यांनी बंदी केलेली आहे. आपल्याला असं काही करायचं नाही. आता आपण हळूहळू सगळे दरवाजे उघडतो आहोत, पण पुन्हा एकदा सांगतो, ह्या उघडलेल्या दरवाजातून दीपावलीच्या निमित्ताने सुख, समृद्धी, मनशांती येऊ द्या, कोरोना येऊ देऊ नका. प्रदूषण टाळा, फटाके टाळा, फराळ करा, दीपावली साजरी करा, आकाशकंदील लावा, प्रकाशमान सगळं आयुष्य होऊ द्या, पण प्रदूषणकारी असं काही करू नका. मला खात्री आहे आजपर्यंत आपण माझं एका आपुलकीने, प्रेमाने ऐकत आलेला आहात, त्याच्याप्रमाणे वागत आलेला आहात आणि तसे तुम्ही जर का वागले नसता तर आजचे हे कोरोनाचे आकडे हे पुरेसे बोलके आहेत. ते आकडे आपण तिथपर्यंत येऊ शकलो नसतो. हे आकडे आपल्याला आता शून्यावरती आणायचे आहेत आणि आपण ते आणू शकतो. आपण हे करून दाखवले ज्याला म्हणतो ना, तसं हे तुम्ही करून दाखवलेले आहात. आता ह्याच्यात अजिबात वाढ होऊ द्यायची नाही. सर्वांनी आनंदात राहा, निरोगी राहा, मास्क लावा, हात धुत राहा आणि एकमेकापासून अंतर ठेवा. जय हिंद.